इस न्यूज़ के स्पॉन्सर हैं doctor Asadullah Khan English High School and Junior College, Solapur.
येत्या 17 जुलै रोजी वारकऱ्यांची दिवाळी साजरी केली जाणारी आषाढी वारी आहे आणि या आषाढी वारीला या राज्याचे मुख्यमंत्री येत असतात व त्यांना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे देवस्थान समिती श्री क्षेत्र पंढरपूर यांच्या वतीनं निमंत्रण देण्याची पद्धत असते. आज मंदिरे समितीच्या वतीनं आज त्यांना या वारीसाठी यायचं निमंत्रण दिलेलं आहे आणि आज आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यांनी आम्हाला सूचना केली की पैसा कुठेही कमी पडू देणार नाही, पण वारकऱ्यांना कसल्याही प्रकाराचा त्रास होता कामा नये. एक वारकऱ्यांच्या विषयी तळमळ आज त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि 17 जुलै रोजी जी महापूजा होणार आहे, तत्पूर्वी 7 जुलै रोजी श्री विठ्ठलाचा व माता रुक्मिणीचा पलंग काढण्याची पद्धत असते. पलंग काढणे म्हणजे त्या दिवसापासून 24 तास श्री विठ्ठलाचे दर्शन चालू होते. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. 7 जुलै ते 26 जुलै 24 तास भगवंताचे दर्शन राहील आणि यावेळेस दरवर्षीपेक्षा वारी जास्त भरेल, कारण गेल्या 700 वर्षापूर्वीचं जे मंदिराचं रूप आहे ते रूप आपल्याला पाहावयास मिळणार आहे. जे संपूर्ण धोंड्याचं मंदिर होतं तेच मंदिर आपण सगळ्या वारकऱ्यांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे वारकरी ते भगवंताचं रूप बघण्यासाठी व ते मंदिर बघण्यासाठी उत्सुक आहेत.
मंदिराला गळती लागलेली आहे, तुम्ही स्वतः अध्यक्ष आहे, तुमच्या अध्यक्षतेखाली सर्व काम झालेलं आहे. गळतीचं काम सध्या थांबलेलं आहे काय? पाऊस
नाही, मंदिराला गळती लागलेली नाही आहे. अजून जिथं जिथं वॉटरप्रूफिंग झालेलं नाही आहे, अजून मंदिराचं काम चालू आहे. तसं 18 महिने अजून मंदिराचं काम व्हायचं आहे, 18 महिने. पण तत्पूर्वी गाभारा, अंतराळ, चारखांब व सोळखांबी व विठ्ठल सभा मंडप व बाजीराव पडसळगी याचे काम परिपूर्ण झालेले आहे. इथं कुठेही गळती नाही आहे. जी गळती झालेली आहे रुक्मिणी मातेच्या सभामंडपाच्या तिथे व 16 खांबीच्या तिथं थोडीशी गळती झालेली आहे, पण त्याच्यावर वॉटरप्रूफिंग झालेलं नाही आहे आणि निश्चितपणे वॉटरप्रूफिंग झाल्यानंतर कसल्याही प्रकाराची गळती होणार नाही याची मी तुम्हाला हमी देतो.
Welcome to Dr. Asadullah Khan English Medium School and Junior College, जहां हम बनाते हैं मजबूत बुनियादें और संवारते हैं बच्चों का मुस्तकबिल. 10 एकड़ के विशाल कैंपस के साथ ये स्कूल सोलापुर के सबसे बड़े स्कूलों में से एक है. यहाँ natural football ground, volleyball court, basketball courts और बच्चों के लिए एक चिल्ड्रंस प्ले पार्क है. क्वालिफाइड टीचर्स के साथ साथ डिजिटल क्लासरूम्स भी है. बच्चों के ऑलराउंड डेवलपमेंट के लिए इंडोर स्पोर्ट्स अरेना, जिसमें टेबल टेनिस, चेस और कैरम बोर्ड जैसे गेम्स है. राइफल शूटिंग और आर्चरी की भी फैसिलिटीज़ तैयार की जा रही है. आत्मविश्वास बढ़ाने और आत्मरक्षा सीखने के लिए लड़कियों और सभी स्टूडेंट्स के लिए taekwondo and karate sessions रखे जाते हैं. साल भर 100 से ज़्यादा मज़ेदार एक्टिविटीज़ करवाई जाती है, जिनमें कम्युनिटी हेल्पर्स डे, अजान और कीरत competition, vegetable market day, वुज़ू day, सलाह day, maths quiz, annual sports day और फूड फेस्टिवल जैसे कार्यक्रम शामिल है. बस फैसिलिटीज़ शहर के हर कोने से अवेलेबल है. अपने बच्चे की ओवरऑल डेवलपमेंट और बेहतर फ्यूचर के लिए आज ही एनरोल कीजिए doctor Asadullah Khan English Medium School and Junior College में.